नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे shree swami samarth. मित्रांनो, आजचा प्रश्न आहे, वाईट विचार मनात येतात तेव्हा काय करावे, कसे दूर करावे या वाईट विचारांना? मित्रांनो, पहिले तर तुम्ही हे बघा की तुमच्या मनात वाईट विचार का येत आहेत. तुमच्या मनात वाईट विचार येण्याचे मुख्य कारण असते ते म्हणजे मनात जमा असलेला कचरा. आता कचरा म्हणजे काय? तर कचरा म्हणजे अशा भावना ज्या कचऱ्याप्रमाणे असतात, ज्या टाकून द्यायच्या असतात, सोडून द्यायच्या असतात, पण तुम्ही त्या तुमच्या मनात ठेवलेल्या असतात आणि मधून मधून त्या भावना वर येतात आणि तुमच्या मनात वाईट विचार येतात. वाईट विचार भरपूर प्रकारचे असतात. कोणाबद्दल वाईट विचार करणे, स्वतःला हानी करून घेण्याचा विचार किंवा इतर कोणतेही वाईट विचार हे तेव्हा येतात जेव्हा तुमच्या मनात वाईट भावनांचा कचरा जमा झालेला असतो. जर मनाच्या हार्ड डिस्कमध्ये कचरा आहे तर तुमच्या चेतनामध्येही कचरा येणारच आहे आणि जर हार्ड डिस्कमध्ये अमृत असेल तर तुमचे विचारसुद्धा अमृतासारखे असतात. म्हणून नेहमी आपण अलर्ट राहायला हवे. नेहमी आपण आपल्या मनात वाईट गोष्टींचा संचार कधीच करून ठेवायला नको. आता आपल्या मनाच्या डिस्कमध्ये या कचऱ्यासारख्या भावना कुठून येतात? न्यूजपेपरमधून, टीव्हीमधून, मित्रांमधून, व्हॉट्सॲपमधून किंवा कोणाला तरी बघून, कोणाचे तरी ऐकून आपण त्या भावना ऐकतो आणि आपल्या मनात ठेवतो. कोणाला तरी बघतो की याने तर हे केलं, आपण पण हे करायला पाहिजे, मग त्या भावना तयार होतात. जर आपल्याकडून ते झाले नाही तर मग वाईट विचार येतात. आपण ते आपल्या मनात ठेवतो आणि मग ते कधीतरी वाईट विचार बनून वर येतात. जेव्हा हे वाईट विचार आपल्या मनात येतात तेव्हा हे आपल्या मनात छोटे छोटे खड्डे करतात आणि जास्त झाले की तिथे खूप मोठा खड्डा होतो. आणि केव्हा मोठे खड्डा होतो तेव्हा त्या वाईट विचारांपासून आपल्याला निघायला अवघड जाते. म्हणून आपल्या मनाला शुद्ध करणे खूप गरजेचे असते. यासाठी एकच उपाय आहे, बाकी काहीही ऑप्शन नाही. मनात जेव्हा वाईट विचार येतात, मनात जेव्हा असे विचारांचा संचार होतो किंवा आपल्याला सारखे सारखे स्वतःबद्दल किंवा दुसऱ्यांबद्दल वाईट विचार येतात, त्यासाठी एकच उपाय असतो, ते म्हणजे जेव्हाही आपण मनात वाईट विचार करू किंवा आपल्या मनात वाईट विचार येतील स्वतःबद्दल किंवा दुसऱ्यांबद्दल, तेव्हा त्या विचारांबद्दल कोणत्या तरी जवळच्या व्यक्तीसोबत बोला. स्वामींच्या केंद्रात, स्वामींच्या मठात जाऊन तिथल्या लोकांसोबत बोला, घरातल्यांसोबत बोला, मित्रांसोबत बोला. तुमच्या मनात काय आहे ते सगळे त्या लोकांना सांगून टाका. वाईट विचार आपल्या मनात घर करून बसतात आणि आपण ते आपल्या आतच ठेवलेले असते आणि आपण जेव्हा ते आतच ठेवू तर ते आतून आपल्याला पोकळ करत असतात. म्हणून त्यांना बाहेर काढणेच हाच एक उपाय असतो. म्हणून तुम्हाला ज्या व्यक्तीसोबत कम्फर्टेबल वाटेल, जो व्यक्ती मॅच्युअर असेल त्या व्यक्तीसोबत बोला. जे मनात आहे ते सगळे सांगून टाका. महाभारतामध्ये अर्जुनाने सुद्धा हेच केले होते. जेव्हा अर्जुनाच्या मनात काही विचार होते तेव्हा अर्जुनाने श्रीकृष्णाला जाऊन सगळे सांगितले होते आणि तेव्हा श्रीकृष्णाने जे अर्जुनाला समजावले होते, आजच्या भाषेत सांगायचेच झाले तर अर्जुनाची काउन्सिलिंग केली होती. तसेच तुम्ही तुमच्या मनातले विचार कोणासोबत तरी शेअर करा. कोणीच नसेल तर केंद्रात जा, मठात जा, तिथल्या व्यक्तींसोबत शेअर करा. ते तुम्हाला काहीतरी मार्गदर्शन करतील, मार्ग दाखवतील, तुमची काउन्सिलिंग करतील आणि तुम्ही हे विचार शेअर करायलाच हवे. जर कोणीच नाही मिळालं तर आपल्या आईबाबांसोबत शेअर करा, भाऊ बहिणींसोबत शेअर करा, मित्रांसोबत शेअर करा. म्हणून जेव्हाही तुमच्या मनात वाईट विचार येतील तेव्हा ते बाहेर काढा, त्यांना कोणासोबत तरी शेअर करा. शेअर केल्याने मन हलके होते, विचार बाहेर जातात, कोणीतरी मार्ग दाखवतो, काहीतरी उपाय सांगतो, आपल्याला समजवतो आणि वाईट विचार निघून जातात. म्हणून जेव्हाही तुमच्या मनात वाईट विचार येतील तेव्हा तुम्ही ते विचार कोणासोबत तरी शेअर करा. आणि दुसरे सांगायचे झाले तर हे वाईट विचार आपल्या मनात यायलाच नको, यासाठी आपल्या मनाचा पाया सात्विक करा. त्यासाठी चांगले चांगले पुस्तकं वाचा, गोष्टी वाचा, भगवद्गीता वाचा, मेडिटेशन करा. एकदाचे मन सात्विक झाले की मग या वाईट गोष्टी तुम्हाला स्पर्शसुद्धा करू शकणार नाही. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.